तिसरी भाषेच्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय निघालेला आहे त्याच्यामध्ये तिसऱ्या भाषेच्या संदर्भात कुठेही कंपल्सरी आणि वार्य असा शब्द नाही तिसरी भाषा विद्यार्थी त्यांच्या पालकांना जी अपेक्षित असेल हे त्यांच्यावर सोपवलेलं आहे ते जे सांगतील त्या भाषेचं शिक्षण त्यांना दिलं जाईल आता राहिला विषय पहिली इयत्ता पहिली दुसरी याच्यामध्ये किंवा आता मराठी मराठीमध्ये सुद्धा पहिल्या इयत्तेमध्ये विद्यार्थ्यांना अगदी चित्र बडबड गीतं या माध्यमातून ते शिकवलं जात आहे ना की क्लिष्ट प्रमाणात आणि म्हणून अपेक्षित असं आहे की आता ज्या पद्धतीने केंद्र शासनाच्या वतीने देशव्यापी जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं धोरण आपण पाहतो आहोत की त्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून जे काही गुण त्यांना दिले जाणार आहेत त्याच्यामध्ये तिसऱ्या भाषेचे पण गुण दिले जाणार आहेत आणि त्या गुणांच्या स्पर्धेमध्ये आपले राज्याचे विद्यार्थी पाठीमागे पडू नयेत या दृष्टिकोनातून तो निर्णय केलेला आहे अर्थात माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय जे निर्णय करतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल परंतु याच्यामध्ये कुठेही मराठीला कमी लेखणं किंवा कोणा कोणत्या एका भाषेला प्रमोट करणं हा बिलकुल याच्या पाठिंबाचा विषय नाही साधारणपणे त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या पैकी अधिक विद्यार्थ्यांनी मागणी केली तर ते शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील त्याच्यापेक्षा कमी विद्यार्थ्यांनी वेगळ्या भाषेत आता उदाहरणार्थ एखाद्या वर्गामध्ये तीस चाळीस संख्या आहे आणि त्या वर्गातल्या पाचच विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेची मागणी केली उदाहरण तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली जाईल आणि मग इतर विद्यार्थी ज्या भाषेची मागणी वीसपेक्षा जास्ती तर त्यांना त्या शिक्षण देणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करू द्या हे स्पष्टपणे लिहिले आहे आता राहिला विषय बाजारामध्ये जी काही हिंदी भाषेची पुस्तकं उपलब्ध आहेत ती पुस्तक यापूर्वी अगदी तीस चाळीस कदाचित त्याआधी पण वर्षांच्या पासून ज्या इतर भाषा माध्यमांच्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांच्या साठीची ती पुस्तकं आहेत दर सालाबादाप्रमाणे ती पुस्तकं त्या माध्यमांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली जात आहेत अद्याप हिंदी आपल्या राज्याच्या वतीने बंधनकारक हा काही विषय नाही आणि राहिला विषय तर त्याचे पुस्तक छपाई वगैरे अद्याप केली गेलेली नाही हो पूर्वी जेव्हा हा निर्णय अनिवार्य केलेला होता त्यावेळेस पुस्तकाचं पहिली यत्ता पहिलीच्या पुस्तकाचं प्रारूप तयार केलं होतं ही वस्तुस्थिती आहे परंतु ते पुस्तक छापण्यात आलेलं नाही आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती आव्हान आहे की पुस्तकाला आपण विद्या एक प्रकारचं दैवत मानतो चालताना थोडं पाय लागला तरी आपण त्याचं पाया पडतो आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांच्या पासून इतर माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या साठीची ती पुस्तक आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा